ज्यांच्या नावात मधु आहे म्हणजे गोडवा आहे, ज्यांचं दिसणं गोड आहे, ज्यांचा आवाज कर्ण मधुर आहे आणि आई कुठे काय करते या मालिकेतून मी अभिनयाची सम्राज्ञी म्हणजे राणी आहे हे ज्यांनी दाखवून दिलं त्या मधुराणी गोखले प्रभुलकर.
बापरे, इथे आज मूठभर मांस घेऊनच जाणार होते.
तर मधुराणी ताई या मुलाखतीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करते. आणि कार्यक्रम सुरू झाल्यापासून एक मावशींच्या चेहऱ्यावरचं प्रश्नचिन्ह मला जाणवलेलं आहे. आता प्राध्यापक असल्यामुळे नजरेत आणि चेहऱ्यावरचे हावभाव बघितला की कळतं की नेमकं काय चालू आहे. तर मावशींच्या मनात प्रश्न होता, आई कुठे काय करते मध्ये ज्या अरुंधतीला आम्ही पाहिलं तिचा लांब सडक शेपटा होता, बरोबर, मोठे केस होते, लांब सडक शेपटा होता. आणि आज जी अरुंधती समोर दिसतीये तिचे केस एकदमच वीतभर आहेत.
सिरियल संपल्या संपल्या कापून टाकले. फ्रीडम.
त्यामुळे तो प्रश्न की का बाबा केस का कापले असं काहीतरी एक प्रश्नचिन्ह त्यांच्या मनामध्ये होतं.
नाही नाही, So sweet. नाही, सिरियलमध्ये आम्ही जे काम करतो बरेच प्रश्न असतात असे की साड्या तुमच्या घरनं नेलेल्या असतात का, ब्लाऊज ते देतात का तुम्ही तुमचे असतात. तसं माझे केस हे एवढेच आहेत, तेव्हाही एवढेच होते, रादर काही वर्षात तर अजून छोटे होते. तो विग असतो आणि ते जे काय जाड केस असतात ते माझे नाही, कोणीतरी विग मेकरला डोनेट केलेले असतात. आणि खूप जड तो विग दिवसभर इथनं असा लावून शूट करणं, कारण ज्यांचे लांब केस असतात त्यांचे ते हळूहळू वाढतात, त्यामुळे त्या वजनाची सवय होते. पण सुरुवातीला माझी मान धरायची, दुखायची, कारण ते एवढं जड लावून. त्यामुळे हे एवढेच माझे केस. ज्या मावशींना प्रश्न पडला असेल त्याचं उत्तर. आणि ज्या साड्या असतात त्या माझ्या नसतात, त्या आम्हाला प्रोड्युसरनी दिलेल्या साड्या असतात, छान असतात. Thank you.
आपण बऱ्याच गप्पा मारणार आहोत. तुमच्या मनातले प्रश्न विचारण्यासाठी मी खरं तर आली आहे, पण माझ्या मनातला प्रश्न की जो आपल्या बालपणाशी निगडीत आहे की बालपण नेमकं कुठं गेलं, घरचं वातावरण नाटकामध्ये किंवा सिनेमांमध्ये वाहिन्यांमध्ये काम करण्यासाठी पोषक होतं का, आणि आई वडिलांची जडणघडणीमधली जी भूमिका होती तर त्या संदर्भात आम्हाला ऐकायला आवडेल.
हो, माझं बालपण गेलं पुण्यात. माझा जन्मही भुसावळचा, कारण आई माझी भुसावळचं माहेर तिचं.
पण तुळशीबाग माहीत असेल तुम्हाला सगळ्यांना, पुण्यातली माहिती आहे का? हात वर करा बरं. अरे वा, तुळशीबाग एरिया सगळ्यांना माहिती आहे. तुळशीबागेत आमचा वाडा होता. म्हणजे मी किती लकी असेल विचार करा की खाली उतरलं की सगळे टिकल्या, दागिने, चपलांची दुकानं, अशा वातावरणात मी वाढले. खाली उतरलं की समोर तुळशीबागेचा गणपती मोठा बसलेला असायचा. तो अशा वातावरणात वाड्यात टिपिकल लाकडी जिना आणि लाकडी तावदानं अशा पद्धतीने अशा वाड्यामध्ये मी राहिले. हुजूरपागा शाळेत होते आणि मी जे काय आज आहे ते मी अभिमानाने आणि आदराने सांगेन की मी माझ्या आईचं प्रोडक्ट आहे. मला माझ्या आईने 100% घडवलं आणि मी तिची भक्त होते, आजही आहे. तिने मला जे जे करायला सांगितलं मी ते ते केलं, शिकले, अभ्यास केला आणि म्हणून मी आज इथे आहे. आणि तिचे असंख्य गुण आज मी माझ्या रूपाने कॅरी करते असं म्हणेन. माझ्या आईचं कौतुक करायला मला आवडेल. भारतीताई, तिने सगळ्या आया करतात तसंच मला आणि माझ्या धाकट्या बहिणीला वाढवताना ती अत्यंत उत्तम शास्त्रीय संगीत गायिका आहे. म्हणजे 10वीत असताना तिने शास्त्रीय संगीतात ती विशारद झाली होती. पण तिने पूर्ण संसाराला वाहून घेतलं, रियाज करत राहिली, शिकत राहिली आणि तिला पाहिजे तसं प्लॅटफॉर्म मिळाला नाही किंवा तेवढे कार्यक्रम ती करू शकली नाही, कारण तिचा फोकस मुलांना वाढवणं, संसार आणि हा तिने ठरवून ठेवला होता. पण वयाच्या 65व्या वर्षी तिने शास्त्रीय संगीतात PhD केलं. आज ती डॉक्टर विद्या गोखले आहे. आणि ही चिकाटी, कुठल्याही कलेप्रती असलेली ही जी तळमळ आहे, किंवा तिने नाटकात भाग घ्यायला, वक्तृत्व स्पर्धेत भाग घेण्यासाठी मला सतत प्रोत्साहन दिलं, किंवा मी संगीत दिग्दर्शन करते, सुंदर माझं घर या चित्रपटासाठी मी प्रोफेशनली संगीत दिग्दर्शन केलंय, श्रेया घोषाल गायली, तोही गुण माझ्यामध्ये ह्या मला आईने दाखवून दिला. आणि कवितांची आवड तिने मला लावली. गाणं शिकवायची ती मला जेव्हा तेव्हा ती त्यातली कविता मला उलगडून दाखवायची, म्हणून मला कवितांची आवड लागली. किंवा तिच्या हातचे खूप फटके खाल्ल्यामुळे आज माझं अक्षर चांगलं आहे. मगाशी कोणीतरी म्हटलं तरी मी घाईत लिहिलं होतं, पण तरी माझं अक्षर चांगलं आहे. आणि 10वीला असताना अभ्यासाचंही महत्व तिने खूप पटवून दिलं. मला 89% होते, म्हणजे त्या काळात माझं 1% बोर्ड गेलं होतं. अजून थोडं आईचं ऐकलं असतं तर बोर्डात आले असते. <laughs> पण नंतर मग मी आर्ट्सला गेले वगैरे, तो सगळा पुढचा प्रवास. पण ती स्वतः लहान असताना संगीत नाटकातनं कामं करायची, उत्तम गायची, कविता करायची आणि हे सगळे गुण तिची खूप तळमळ होती की ते माझ्यामध्ये उतरावेत किंवा जर असतील तर ते बहरून यावेत. आणि मी आज जे काही करते त्याचं संपूर्ण श्रेय मी माझ्या आईला देते.
गाणं घरात होतं, अभिनय नव्हता.
गाणं घरातच होतं. हो, अभिनय आई करायची पण खूप प्रोफेशनली नाही, संगीत नाटकात तिच्या गावापुरती असं.
अभिनय नव्हता. करायच्या.
आणि तो काळ असा होता की तिने जरी अभिनय करायचा ठरवलं असतं तरी घरनं सपोर्ट मिळणं कठीण होतं. म्हणजे माझ्याही काळात मला ते कठीण गेलं तर तिला बिचारीला तो खूपच स्ट्रगल करायला लागलं असतं. त्यामुळे तिने गाणं हेच तिचं माध्यम धरलं.
आई गायिका आहे, मला वाटतं बहीण आपली गायिका आहे.
हो, माझी बहीणही गायिका आहे.
आणि गायिका कुटुंबामध्ये जर मुलगी असेल तर अर्थातच गाणं शिकवणं किंवा गाण्याचे संस्कार होतच असणार आहेत. एखादं गाणं म्हणायला लावूया का? चालेल ना? कारण त्यांचा आवाज गोड आहे, त्यामुळे गाणं ते छान म्हणतील. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की आपण एखादं छानसं गाणं म्हणावं आणि मग पुढच्या गप्पांना आपण.
आईने मला खूप छान छान गाणी शिकवली. त्यातलं गदिमांचं एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, मला जेवढं आठवेल तेवढं मी म्हणते. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. कोणी न त्यास घेई खेळावयास संगे, सर्वाहुनी निराळे ते वेगळे तरंगे. दाओनी बोट त्याला म्हणती हसून लोक, आहे कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, भय वेड पार त्याचे वाऱ्यासवे उडाले. पाण्यात पाहताना, पाण्यात पाहताना, चोरून या क्षणैक त्याचेच त्या कळाले, तो राजहंस एक.
Thank you. अभिनेत्री झाल्या नसत्या तर गायिका झाल्याच असत्या.